shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तोफखाना एमआयडीसी, भिंगार कॅम्प आणि अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी यांचा दोन वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झालेला नसतानाही त्यांना बदलण्याच्या हालचालींनी जिल्हा पोलीस दलात चर्चेचं उधाण आलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर या बदल्यांचे राजकीय तापमान वाढले असून काही अधिकारी देव पाण्यात घालून प्रभारी पदासाठी धडपड करत असल्याची चर्चा आहे. आमच्या घरासमोरून का जातोस अशा क्षुल्लक कारणावरून शासकीय कॉन्ट्रॅक्टरला रस्त्यात अडवून शिवीगाळ करत कुऱ्हाड आणि फावड्यानं बेदम मारहाण केल्याची घटना केडगावमधील कोतकर मळा परिसरात घडली आहे. एवढ्यावरच न थांबता तू जमीन विक आणि आम्हाला दे, नाहीतर तुझं आयुष्य संपवून टाकू अशी जीवे मारण्याची धमकीही संशयित आरोपींनी दिली आहे. या हल्ल्यात नामदेव कोतकर हे जखमी झाले असून त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. त्यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वर्षाचा सण असणाऱ्या दिवाळी आणि लक्ष्मीपूजन मंगळवारी सायंकाळी घरोघरी उत्साहात पार पडलंय. घरात लक्ष्मीचा वास, अंगणी दिव्यांचे आरास याप्रमाणे नगर शहरासोबत ग्रामीण भागात दिवाळी उत्साहात पार पडली आहे. महिनाभरापूर्वी झालेली अतिवृष्टी आणि पूर यातून सावरून नगरकरांनी उत्साहात दिवाळी सणासाठी खरेदी करत प्रकाशाचा उत्सव साजरा केलाय. याच दरम्यान दिवाळी खरेदीसाठी गेलेल्या तीन ते चार दिवसांपासून बाजारपेठा ग्राहकांनी धामधूम दिसून आली आहे. नवीन कपडे, विविध इलेक्ट्रॉनिक साहित्य, मिठाई, फुलं, पूजा साहित्यासोबत अन्य ठिकाणी गजब दिसून आली आहे. चैतन्य, नवी उमेद आणि नव्या संसाराच्या नव्या आशा आकांक्षा घेऊन आलेल्या प्रकाश पर्वातील म्हणजे दिवाळीतील लक्ष्मीपूजन काल मंगळवारी सर्वत्र हर्षोल्लासात साजरे करण्यात आले. शहरात सायंकाळी सर्वत्र दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती. शहराच्या मध्यभागातील कापड बाजार, सराफ बाजार आणि डाळ मंडई परिसरात व्यापाऱ्यांनी आपापल्या पेढ्या, दुकाने आणि आस्थापनांमध्ये कुटुंबियांसमवेत लक्ष्मीपूजन केलंय. लक्ष्मीपूजन झाल्यावर सर्वत्र फटाक्यांची आतषबाजी करीत एकमेकांना मिठाई भरवत आबाल वृद्धांनी दिवाळीचा जल्लोष साजरा केलाय. प्रकाश पर्वाचा उत्साह जणू शिगेला पोहोचला होता. कोरोना काळात बनावट अहवालाच्या जोरावर व्यक्तीला मृत घोषित केल्याच्या आरोपात उच्च न्यायालयाच्या आदेशावरून शनिवारी तोफखाना पोलीस ठाण्यात अहिल्यानगर शहरातील सहा नामांकित डॉक्टरांसोबत अनोळखी कर्मचाऱ्यांविरोधात मृत व्यक्तीचा मुलगा अशोक खोकराळे यांनी गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर डॉक्टर पसार झाले असून आज गुन्हा दाखल झालेल्या डॉक्टरांपैकी दोन डॉक्टरांनी अटकपूर्व जामिनीसाठी जिल्हा न्यायालयात धाव घेतली होती. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर न्यायालयानं डॉक्टर बोरकर आणि डॉक्टर बहुरूपी यांचा तात्पुरता अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. फिर्यादी अशोक खोकराळे यांनी देखील डॉक्टरांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी आरोपींना अटक न केल्यास दोन दिवसात परिवारासोबत पोलीस स्टेशनमध्ये बसणार असल्याचं सांगितलं आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.